छत्रपती संभाजीनगर शहरात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर यांची सभा संपन्न झाली आणि यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी महायुती तसेच महाविकास आघाडी यांच्यावरती टीका केली आहे आणि त्याचबरोबर एमआयएमने खंजीर खुपसला असं देखील वक्तव्य केलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांच्या प्रचारार्थ आमखास मैदानावरती शनिवारी रात्री प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली. महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघे निवडणुकात कोंबड्यांसारखे झुंजतात. आपल्याला वाटते की ही खरी झुंज आहे, पण ही नौटंकीच झुंज आहे, हे लक्षात घ्यावे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर वंचितच्या उमेदवारास मतदान करावे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांच्या प्रचारार्थ आमखास मैदानावरती शनिवारी रात्री आंबेडकर यांची सभा झाली आणि यावेळी उमेदवार अफसर खान, जावेद कुरेशी, प्रभाकर बकले, किशन चव्हाण, अमित भुईगळ, तय्यब जफर यांनी मनोगत व्यक्त केले.
13 तारखेला जे निवडणुका होतात आहे त्याच्यामध्ये मराठवाड्यातले असणारे 3 उमेदवार आहेत. औरंगाबादचे उमेदवार आहेत अफसर खान, जालना जिल्ह्याचे आहेत उमेदवार प्रभाकर बखलेजी आणि बीडचे असणारे उमेदवार आहेत अशोक हिंगे. या तिघांचीही निशाणी गॅस सिलेंडर आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रो, या निवडणुकीमध्ये आपण असताना पाहिलंय, उमेदवार काँग्रेस शिवसेनेचा असेल किंवा भारतीय जनता पक्ष शरद पवार, भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उमेदवार आपण बघितले तर एकाच समाजाचा आहे. औरंगाबाद मधला त्याचा असणारा फरक आहे, एवढीच असणारी परिस्थिती आहे. हे नुसते एका समाजाचे नाहीत तर हे नात्या गोत्याचे आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या. हे सगळे मराठा समाजाचे आहेत, पण तेही श्रीमंत मराठा समाजाचे. जरांगे पाटील यांनी उभा केलेला जो मराठा समाजातला वर्ग आहे त्याच्यामधला एकही उमेदवार दिलेला नाही.
सत्ता ही मराठा समाजाच्या नावाने, पण प्रत्यक्षात ही असणारी सत्ता घराणेशाहीच्या हातामध्ये आहे, ही आपण लक्षात घ्या. ही घराणेशाहीच्या हातामध्ये आहे आणि म्हणून मराठवाड्याचा विकास झाला नाही. आपण बोंबलतो की मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे. रेल्वेसाठी इथे लढा द्यावा लागला, मीटर गेज पासून ब्रॉड गेज करायला, पण ब्रॉड गेज झाली, पण ब्रॉड गेज सुद्धा सिंगल लाईन झाली, ती डबल लाईन अजून झाली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. डबल लाईन कदाचित झाली असती तर मराठवाड्यामध्ये येण्या जाण्याचा वेळ जो आहे तो अर्धा कमी झाला असता, अशी परिस्थिती आहे. आणि वेळ वाचतो म्हटल्यानंतर उद्योग सुद्धा आले असते, अशी परिस्थिती आहे.